पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक पंधरा, ओवी क्रमांक एक. श्री ज्ञानेश्वरी अध्याय पंधरावा. आता हृदय हे आपुले चफळून भले वीर बैसू पाऊले श्री गुरूंची एके भावाची अंजुळी सर्वेंद्रिय कुटमुळी भरुनिया पुष्पांजुळी अर्धू देऊ अन्योदके धुवट वासनाजे तनिष्ठ ते लागलेसे अबोट चंदनाचे प्रेमाचिनी भांगारे निर्वाणी नुपुरे लेऊ सुकुमारे पदिते घानावली आवडी अव्य बिचारे चोखडी ते घालू जोडी आंघोळिया आनंद मोह द बहळ सात्विकाचे मुकळ ते उमले अष्टदळ ठेवूवरी ते ते अहम हा धूप जाळू नाहम तेजे ओवाळू सामरसे पोटाळू निरंतर माझी तनु आणि प्राण या दोन्ही पावा लेऊ श्री गुरुजन करू भोग मोक्ष निंबलोन पायातया या गुरुचरण सेवा हो पात्रतया दैवा जे सकाळर्थ मेळावा पाटू बांधे ब्रह्मीचे विसवनेवरे उन्मेकलाये वज्रे जे वाजते ये करे सुधा सिंधू पूर्णचंद्राची आकोडी वृत्वा घापी कुरोंडे तसे अनगोडी अक्षरांते सूर्य अधिष्ठली प्राची जगा राणविदे प्रकाशाची तसे वाचा श्रोतया ज्ञानाची दिवाळी करे नाद ब्रह्म खुजे कैवल्य तैसे न सजे ऐसा बोलू देखिजे जेने दैवे सर्व सुखाच्या मांडवे विश्वभोगी माधवी तशी सासिन्नली बरवे वाचा वल्ली ठाव न पवता जयाचा म्हणी मुरली वाचा तो देव होय शब्दाचा चमत्कारो जे ज्ञानाशी न चोजवे ज्ञानाशी जे नागवे ते अगोचर फावे गोठी माझी एवढी एक सौ भग वडगे वांचेचे अंग श्री गुरुपाद पद्म पराग लाहे जैका तरी भाऊ बोलू काये आई ते आणि ठाये माते वाचुनी नाही ज्ञानदेव म्हणे जे तानी मिया अपत्ये आणि माझे गुरु एकलवते म्हणून कृपेसी एक हाते झाले ते पहा पा बरोबरी आगवी मेघ चातकांशी रिचवी मज लागे गोसावी तैसे केले म्हणून रिकामे तोंड करू गेले बडबड की गीता ऐसे गोड आतुडले होय अदष्ट आपैते तै वाळूची रत्ने परते उजू आयुष्य तै मारिते लोभ करे आदनी घातलिया हरळ होते अमृताचे तांदूळ जरी भुकेची राखी वेळ श्री जगन्नाथू तया परी श्रीगुरु करीती जय अंगीकारू तै होणे ठाके संसारो मोक्षमय आगवा पहा पहा श्री नारायणे तया पांडवाचे उणे की जेची ना पुराणे विश्ववंदे तसे निवृत्ती राजे ज्ञानपण हे माझे आणिले ओझे ज्ञानाचे. परी हे असो आता प्रेम तसे बोलता के गुरु गौरव वर्णिता उन्मेष असे. आता तिने जी वसाये तुम्हा संताचे मी पाये ओळगेन अभिप्राये गीतेचिनी. तेरी तोची प्रस्तुती चौदाव्या अध्यायाच्या अंती निर्णय कैवल्यपती ऐसा केला. जे ज्ञान जयाच्या हाती तुझी समर्थू मुक्ती जैसा शतमख संपत्ती स्वर्गीचे. का शत एक जन्मा जो जन्मोनी ब्रह्मकर्मा करी तोची ब्रह्मा अनुनोहे. नाना सूर्याचा प्रकाशू लाहे जेवी डोळसू तेवे ज्ञानीची सौरसू मोक्षाचा तो. तरी तया ज्ञाना लागे कौनापा योग्यता अंगी हे पाहता जगी देखील ऐकू. जे पाताळाचे ही निधान लाविल किर अंजन परी व्हावे लोचन पायाळाचे. तसे मोक्ष देईल ज्ञान इथे किर नाही आन परी तेची थारे सेमन शुद्ध व्हावे. तरी विरक्ती वाचुनी कहे ज्ञानाशी तगण्याची नाही हे विचारून ठाई ठेविले देवे. आता विरक्तीची कवन परी जेवणी मनाते वरी हे सर्वज्ञ श्रीहरी देखिले असे. जे विषय रांधिली रससोये जै जेवणारा ठाऊई होये तै तो ताटची सांडून जाये जया परे. तै संसारा या समस्ता जाणी जय अनित्यता तै वैरागे दवडिता पाठी लागे. आता अनित्यत्व या कैसे त्याचे वक्षाकार मिशे सांगी जात असे विश्ववेशे पंचदशी. उपडिले कौतिके झाडियरी मोहरा ठाके ते व्यंगे जैसे सुके तैसे हे नोहे. याते एक परी रूपाकाचिया कुसरी सरी तसे वारी संसाराची. करुणी संसारा वावो स्वरूपी अहंते ठावो होवावया अध्यावो पंधरावा हा. आता ह्याची आगवे ग्रंथगर्भीचे चांगावे उपलविजे जीवे अकरणी जे. तरी महानंद समुद्र जो पूर्ण पूर्णिमा चंद्र तो द्वारकेचा नरेंद्र ऐसे म्हणे. अगापै पंडुकुमरा इता स्वरूपाच्या घरा करीसे आडवारा विश्वाभासू जो तो हा जगडंबरू नोहे जेत संसारो हा जाणजे महातरू थांबला असे. परियेरा रुखासारिखा हा तळीमुळे वरी शाखा तसा नोहे म्हणून लेखा नयेची कवना. आगिका कुराडी होय रिगावा जरी बुडी तरी हो का भलते वडी वरीचिला वाढी. जे तुटल्या मुळापाशी फुलेंडेल का शाखाशी परी तशी गोटी कायशी हा सोपा नव्हे. अर्जुना हे कौतिक सांगत असे अलौकिक जे वाडी अधोमुख रुखाया. जैसा भानूंची नेनोके रश्मी जाळ तळी फाके संसारे काउरखे झाड जैसे.
आणि आती नाती तितुके रुंदले असे येणीचे एके कल्पांतीचे उदके व्योम जैसे कारवीच्या अस्तमाने अंधारे कोंदे रजने तैसा हाची गगने मांडलासे. या फळांना चुंबिता फुलना तुरंबिता जे काही पंडुसुता ते रुखची हा हा ऊर्ध्वमूळ आहे परी उन्मळीला नोहे येणेच्या होये शांगवळुगा. आणि उदमूळ ऐसे निगा दिले कीर असे परी अधि असोसे मुळिया प्रबळाला चौमरी पिंपळाका वडाचिया परी जे पारंबिया माधारे डहाळिया असती तेवेची गा धनंजया. संसार तरुया अधिंची आती खांदिया हेही नाही तरी उद्वा ही कडे शाखांचे मांदुळे दिसताती अपाडे सासिनले झाले गगनाची पा वेलिये का वारा मांडला रुखाची नि आहे नाना अवस्थात्रये उदयलासे. ऐसा एकू विश्वाकार विटंकू उदयला जाण रुखू उदमुळू. आता ऊर्ध्व या कवन येथे मूळ ते किंकलक्षण का अधो मुखपन शाखा कैसिया अथवा द्रुमा या आधी जिया मुळिया त्या कोण कैसिया ऊर्ध्व शाखा. आणि अश्वत्थू हा ऐसी प्रती कायसी आत्मविद विलासी निर्णय केला. हे आगवेची बर्वे तुझे प्रतितीसी फावे तसे सांगो सो लिवे विन्यासे गा पर्यके गा सुभगा हा प्रसंगो असे तुझीची जोगा कनजी करी हो सर्वगा हिये आथिलिया. हे प्रेमरसे सुरफुरे बोलिले ज यादव विवेरे त अवधान अर्जुनाकारे मूर्त झाले. देव निरूपिती ते थिकुले एवढे श्रोतपण फाकले जसे आकाश खेव पसरिले दाही दिशा. श्रीकृष्णोक्ती सागरा हा अगस्तीची दुसरा म्हणून गोटू भरो पाहे एकसरा अगवेयाचा. ऐसी सोय सांडूनी खवलिली आवडी अर्जुनी देवे देखिले ते झालेने सुखे केले कुरवंडी तया. श्री भगवानुवाच ऊर्ध्वमूलमधःशाख मश्वत्थं प्राहुरव्ययं छन्दांसि यस्पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक पंधरा ओळी क्रमांक एक ते ओळी क्रमांक एकाहत्तर पर्यंत पारायण पाहिला आहे. रामकृष्ण.